दोन हजार चोवीसचे वर्ष आता संपत आहे आणि आपल्या सर्वांनी ठरवले होते की यावर्षी आपण आपले रिझोल्युशन पूर्ण करूया. पण जेव्हा आपण मागे वळून पाहतो तेव्हा समजते की जास्तीत जास्त लोक आपले उद्दिष्ट म्हणजे रिझोल्युशन पूर्ण करू शकले नाही. त्याचे कारण काय असेल? कारण आपणच आपल्या रिझोल्युशन्सवर लक्ष केंद्रित ठेवू शकलो नाही. आपल्याला वेगवेगळ्या डिस्टर्बन्स येणाऱ्या गोष्टींनी आपला जो मार्ग आहे अडवला आणि आपण आपल्या या डिस्टर्बन्समुळे आपली उद्दिष्ट पूर्ण करू शकलो नाही. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही देखील या गोष्टींनी प्रभावित झाला आहात किंवा तुम्ही तुमचे रेझोल्युशन जे गोल्स आहेत ते अचीव करू नाही शकला, तर चला त्याचे कारण बघूया. आणि हे जे कारण जेव्हा आपण शोधत आहोत, अंडरस्टँड करत आहोत, ते आपल्याला पुढच्या वर्षी असं नाही करायचं आहे. चला सुरुवात करूया. नंबर वन, सोशल मीडिया एक time consuming trap. Social media वापरणे आजकाल सर्वांसाठी एक सामान्य सवय बनली आहे. जेव्हा आपण आपली उद्दिष्ट साध्य करण्याचा विचार केला होता तेव्हा आपण ठरवले होते की आपण आपला वेळ प्रभावीपणे वापरू. पण जेव्हा सोशल मीडिया आला तेव्हा आपल्या वेळेचा बराच मोठा भाग जो आहे हातातून निसटून गेला. आपण विचार करतो की फक्त पाच मिनटं चेक करू आणि नंतर पाच मिनिटाचे कधी कधी पन्नास मिनिटं होऊन गेले, आपल्याला कळतही नाही. आपण कदाचित विचारही केला असेल फक्त एक वेळ फेसबुकवर पोस्ट चेक करू आणि मग इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब या सर्व गोष्टींमध्ये आणि या सगळ्या ट्रॅपमध्ये आपण अडकवत गेलो. जसं की उदाहरण द्यायचं झालं तर डॉली चायवाला जो एक चहा विकणारा होता त्याची सोशल मीडियावर गोष्ट खूप जास्त व्हायरल झाली आणि आपण सुद्धा स्वतःचे काम सोडून त्यांचा तो व्हिडिओ बघत बसलो आणि त्याबद्दल विचार करत बसलो, बरोबर की नाही? जसं की आपण ठरवले होते की फिटनेस गोल साध्य करायचा आपल्याला, पण जेव्हा आपण आपला फोन उचलला, इंस्टाग्रामवर आपलं बॉडी ट्रान्सफॉर्मेशन पाहिले तेव्हा आपण आपले उद्दिष्ट सोडून दिले आणि पूर्ण दिवस तो रील्स आणि व्हिडिओ बघत बसलो आणि आपण विचार केला की उद्या करू, पण ते कधीच आलं नाही. पॉईंट नंबर दोन, political news and waiting for result. निवडणुका आणि पॉलिटिकल न्यूज ह्या गोष्टींमुळे सुद्धा आपण डिस्टर्ब झालो आणि आपलं लक्ष विचलित केले आहे. जेव्हा निवडणुका चालू होत्या तेव्हा आपण पूर्ण वेळ टी व्ही स्क्रीनवर किंवा सोशल मीडियावर पूर्ण पॉलिटिकल डिबेट्स बघत होतो आणि आपल्याला असं वाटतं की निकाल पाहणे हे खूप जास्त आवश्यक आहे आणि ह्या कारणामुळे आपण आपल्या उद्दिष्टांपासून दूर गेलो. जसं की आपण आपल्या करिअरच्या वाढीसाठी कोणतीतरी विशिष्ट योजना ठरली होती, पण जेव्हा निवडणुकीचे निकाल पाहण्यात आले किंवा इलेक्शनबद्दल डिबेट्स बघण्यात आले तेव्हा आपले लक्ष विचलित झाले. राजकीय डिबेट, पॉलिटिकल डिबेट, रॅली किंवा न्यूज ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या रेग्युलर रुटीन लाईफला डिस्टर्ब करत होत्या आणि नंतर समजलं की ह्या निर्णयामुळे आपण आपल्या प्रायमरी जे गोल्स आहेत त्या सर्वांना आपण सोडून दिलं. पॉईंट नंबर तीन, new mobile phones and car launches. Naveen launches हा एक क्रेज देखील आपल्याला विचलित करतो. मोबाईल फोन किंवा कारचे नवीन मॉडेल जेव्हा लॉन्च होते तेव्हा आपल्याला मनात एकच विचार येतो की माझ्याकडे सुद्धा हाच मॉडेल पाहिजे आणि किंवा हे इम्पल्सिंग परचेस करण्याचं आपलं जे थिंकिंग आहे हे सुद्धा सुरू होते आणि यामुळे आपलं आर्थिक नियोजन आणि मॅनेजमेंटवर एक निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो. जसं की आपण ठरवलं असेल की दोन हजार चोवीसमध्ये आपण काहीतरी पैसे सेव्ह करू, चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू आणि आपण आपले इकॉनॉमिकल गोल आहे स्मार्टफोन किंवा कार परचेस करणे, ह्या गोष्टींमुळे आपला बजेट जो आहे तो डिस्टर्ब झाला आणि आपण मटेरियलिस्टिक डिस्ट्रॅक्शनमुळे आपण फसत गेलो आणि हा डिस्टर्बन्स आपल्याला तात्पुरता आनंद देतो पण आपला दीर्घकालीन उद्दिष्टांपासून आपल्याला दूर घेऊन जातो. पॉईंट नंबर चार, lack of planning for our goals. आपण सर्वांनी रिझोल्युशन बनवले होते, पण प्रॉपर प्लॅनिंग केली नाही. फक्त आपल्याला काय करायचं आहे हे विचार करणं पुरेसं नाही. प्लॅनिंग अत्यंत आवश्यक आहे, कारण जोपर्यंत आपण आपल्या उद्दिष्टांसाठी क्लिअर रोडमॅप तयार करत नाही तोपर्यंत आपण रँडम अटेम्प्ट्स करत राहतो, जे आपल्याला आपल्या गोलपर्यंत घेऊन जाऊ शकत नाही. आपण एक हेल्थ गोल सेट केलं होते, पण आपण वर्क रुटीन शेड्यूल नाही केले आणि आपलं आहाराचं प्लॅनिंगसुद्धा आपण केलं नाही. त्यामुळे आपला जो रिझोल्युशन आहे त्याबद्दल आपण प्रॅक्टिकल अप्रोच अंमलात आणलाच नाही, म्हणून आपला जो गोल्स आहे तो अचीव झालाच नाही. पॉईंट नंबर पाच, just making resolution but no action plan. आपण प्रत्येक वर्षी रिझोल्युशन बनवतो, पण आपल्याकडे ॲक्शन प्लॅन नसतो आणि आपण आपल्या उद्दिष्टांबद्दल बोलतो, पण प्रत्यक्ष कृतीमध्ये त्याचं रूपांतर करायसाठी आपण नाही का गोंधळून जातो किंवा त्याचं प्रॉपर प्लॅनिंग करत नाही किंवा स्पेसिफिक ॲक्शन घेत नाही आणि त्यामुळे आपण आपल्या गोल्स अचीव करू शकत नाही. जसं की आपण ठरवलं होतं की करिअर गोल सेट करू आणि आपण प्रॉपर प्लॅनिंग करू, पण आपल्याकडे ते साध्य करण्यासाठी स्पष्ट योजनाच नव्हती किंवा त्या योजना असताना सुद्धा आपल्याला एक स्ट्रक्चर वेनुसार प्रॉपर ॲक्शन घेण्यासाठी आपण स्वतःला अप्रोचच केलं नाही, म्हणून आपण आपले रिझोल्युशन प्राप्त करू शकलो नाही. पॉईंट नंबर सहा, we can't dream big enough. Dreaming big अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण गोल सेट करतो तेव्हा आपल्याला लिमिटेशन्स ठेवून कार्य करण्याची आवश्यकता नाही. आपल्याला जो प्रेझेंट टेन्स आहे त्यावर आपली उद्दिष्ट लक्षात असली पाहिजे आणि आपलं जे ड्रीम आहे त्याला पूर्णकाळ लक्षात घेऊन पूर्ण क्षमतेने काम करायला पाहिजे, जे की आपण कधीच केलं नाही. पॉईंट नंबर सात, वँडरिंग अँड वेस्टिंग टाईम. आपण खूप काही वेळा टाईम वेस्ट केला. प्रत्येक दिवस आपण काहीतरी काम करत होतो, इकडे तिकडे फिरत होतो किंवा टाइमपास करत होतो आणि अशा प्रकारे वेळ घालवण्यामुळे आपण आपल्या उद्दिष्टांपासून दूर गेलो आणि आपण पर्पजफुल वर्क करणं इम्पॉर्टंट नाही समजलं आणि आपण फोकस होऊन एफर्टसाठी काहीच काम केलं नाही. ह्यामुळे आपण आपल्या उद्दिष्टांपासून दूर गेलो. नंबर आठ, इव्हेंट्स अटेंड करणे, वेबसिरीज किंवा मूवी बघणे. जसं की रिलेटिव्हच्या इव्हेंट्समध्ये किंवा पब्लिक फंक्शन किंवा वेबसिरीज बघणे हे देखील आपल्याला आपल्या उद्दिष्टांपासून विचलित करतात. आपण आपल्या वेळेचा सोशल गॅदरिंगमध्ये उपयोग करतो आणि आपल्याला जो पर्सनल जे गोल आहे त्याला आपण जास्त वेळ देऊ नाही शकलो. आपल्या भोवती घडणाऱ्या इव्हेंट्स आपला जो वेळ आहे तो अननेसेसरी कमिटमेंटच्या माध्यमातून वेस्ट होतो. पॉईंट नंबर नऊ, not purposefully working towards the goal. Purposeful work न करणे हे एक महत्त्वाचे कारण आहे. आपण आपले उद्दिष्ट निश्चित केले पाहिजे, कारण काम करत असताना आपल्याला क्लिअर फोकस नव्हता, पण जर आपण आपले कार्य पर्पजफुली नसेल तर आपण आपल्या उद्दिष्ट आपल्याला साध्य होणार नाही. नंबर दहा, दोन हजार पंचवीससाठी आपण काय लक्षात ठेवा. दोन हजार पंचवीस हा नवीन वर्ष आहे आणि जर आपल्याला आपले उद्दिष्ट साध्य करायचे असतील तर आपल्याला फोकस राहावं लागेल, डिस्ट्रॅक्शन समजून घ्यावं लागेल आणि आपल्या प्राथमिकतेला क्लॅरिफाय करावं लागेल. क्लिअर विजन ठेवा, कन्सिस्टन्सी कायम ठेवा, अननेसेसरी डिस्ट्रॅक्शनपासून दूर जा, ड्रीम बिग, आपल्या पोटेन्शियलला ओळखा आणि पर्पजफुल वर्क करा आणि आपले गोल्स अचीव करा. जर आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये आपले उद्दिष्ट साध्य करायचे असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. Thank you.